भारतीय संस्कृती मानवतेचा वारसा जपणारी आणि केलेल्या उपकारांची जाण ठेवणारी आहे. हेच भारतानं पाकिस्तानला पुन्हा एकदा दाखवून दिलंय. हज यात्रेदरम्यान भारतीयांचा जीव वाचवणाऱ्या एका पाकिस्तानी नागरिकाला भारतानं जीवनरक्षक पुरस्कारानं सन्मानित केलंय. कोण आहे हे व्यक्ती आणि नेमकं त्यांनी कसे वाचवलेत भारतीयांचे प्राण, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. माझे हे कार्य मानवतेसाठी होते. माझी हीच इच्छा होती की कोणाच्याही जीवाचे हाल होऊ नयेत, मग तो कुठल्याही देशाचा किंवा धर्माचा असोत. हे बोल आहेत पाकिस्तानच्या पेशावर शहरातील रहिवासी असलेले आसिफ बशीर यांचं. दोन हजार चोवीसच्या हज यात्रेदरम्यान आसिफ यांनी भारतीय हज यात्रेकरूंचे प्राण वाचवले होते. त्यांच्या या निस्वार्थ कार्यासाठी त्यांचा सन्मान करण्यात आलाय. पेशावरच्या इतिहासातील अब्दुल गफ्फार खान यांच्यानंतर आसिफ बशीर हे आता दुसरे व्यक्ती ठरलेत ज्यांना भारत सरकारनं नागरिक सन्मान दिलाय. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात आसिफ यांना हा प्रतिष्ठित सन्मान दिला गेला. हज यात्रेदरम्यान बशीर एक स्वयंसेवक म्हणून सेवा देत होते. दोन हजार चोवीसच्या जून महिन्यात मीना येथील तीव्र उष्णतेच्या दिवसांमध्ये हज यात्रेकरूंना आरोग्य समस्यांचा सामना करावा लागला होता. त्याच काळात आसिफ यात्रेकरूंच्या मदतीला धावून गेले. बावीस ते सत्तावीस जून या पाच दिवसांच्या काळात आसिफ बशीर यांनी सुमारे तीनशे पन्नास यात्रेकरूंना प्राथमिक उपचार दिले होते. त्या ठिकाणी वैद्यकीय कक्षाने गंभीर रुग्ण म्हणून घोषित केलेल्या पन्नास पेक्षा जास्त यात्रेकरूंना वाचवण्यात आसिफ यांनी मोलाचे योगदान दिले. आसिफ यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तीर्थयात्रेकरूंना खांद्यावर उचलून सुमारे दोन किलोमीटर लांब वैद्यकीय केंद्रापर्यंत पोहोचवलं. त्यातील पन्नास पैकी चव्वेचाळीस लोकांचे प्राण वाचले. त्या चव्वेचाळीस लोकांमध्ये चोवीस भारतीयांचा समावेश होता. यामुळेच आसिफ यांच्या या अद्वितीय आणि साहसी प्रयत्नांना मानवतेच्या खऱ्या उदाहरणाच्या रूपात पाहिलं जातंय. भारत सरकारनं आसिफ यांच्या या निस्वार्थ सेवेला सन्मानित करण्यासाठी जीवन रक्षक पुरस्कार दिलाय. हा पुरस्कार त्याच व्यक्तींना दिला जातो जे लोक आपत्कालीन परिस्थितीत इतरांचा जीव वाचवण्यासाठी उल्लेखनीय योगदान देतात. आसिफ यांना प्रजासत्ताक दिन समारंभाच्या वेळी भारताचे सरकारी पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. हा क्षण आसिफ यांच्यासाठीच नाही तर संपूर्ण पाकिस्तानसाठीही अभिमानाचा क्षण होता. भारताच्या या निर्णयाची पाकिस्तानमध्येही उघडपणे प्रशंसा केली गेली आहे. आसिफ बशीर या पुरस्काराबाबत म्हणतात, हा पुरस्कार फक्त माझा नाही तर संपूर्ण पाकिस्तानचा आहे. मी राष्ट्रीयत्वाचा कोणताही विचार न करता फक्त मानवतेच्या भावनेने हे कार्य केले. भारतामध्ये सरकारी पाहुणा म्हणून सन्मानित होणं हे सर्व पाकिस्तानसाठी भाग्याची गोष्ट आहे. पेशावरचा रहिवासी म्हणून मी हा पुरस्कार पेशावरवासियांना समर्पित करतो. आसिफ यांच्या कार्याची दखल घेत केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनीही आसिफ यांचं अभिनंदन केलंय.
त्यासाठी त्यांनी त्यांना पत्रही पाठवलं होतं. भारत सरकारच्या घोषणेनंतर ब्रिटिश सरकारनंही आसिफ यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. तसेच आसिफ यांना किंग गॅलंटरी अवॉर्डसाठीही नामांकित केलंय. हा पुरस्कार ब्रिटनमध्ये अशा व्यक्तींना दिला जातो ज्यांनी आपत्कालीन परिस्थितीत धाडसाचं काम केलं असेल. अब्दुल गफ्फार खान यांच्यानंतर पेशावरमधून भारतीय नागरी सन्मान मिळालेल्या दुसऱ्या व्यक्तीचं स्थान आसिफ यांना मिळालंय. अब्दुल गफ्फार खान यांना सीमांत गांधी म्हणून ओळखलं जातं. त्यांनी खुदाई खिदमतगार चळवळीमध्ये विशेष योगदान दिलं होतं. त्यामुळे त्यांना भारतीय स्वतंत्रता संग्रामातील त्यांच्या योगदानासाठी सन्मानित करण्यात आलं होतं. मानवतेच्या सेवेला राष्ट्रीयत्वाची कोणतीही सीमा नसते हे आसिफ बशीर यांच्या कार्यातून सिद्ध झालंय. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात, कोणत्याही परिस्थितीत मानवतेचं रक्षण करणं हाच सर्वोच्च धर्म आहे आणि कर्तव्य आहे. हा मानवतेचा संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिलाय. आसिफ बशीर यांचं निस्वार्थ कार्य संपूर्ण जगासाठी आदर्श ठरणार आहे. त्यांची ही कृती सर्वांसाठीच प्रेरणादायक आहे. आसिफ यांची उदात्त मानवतेची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.